Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सो इथे सकाळच्या टिफिनची मी आधी तयारी करत होती आणि आजचा तो दिवस होता जो माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता आणि ह्या दिवसाची मी दरवर्षी ना 15 दिवसाआधीच वाट बघत असते. सो दरवर्षी गणपतीमध्ये माझी बहीण माझ्या घरी येत असते. माझ्या लग्नाला आता 5 वर्ष पूर्ण होतील, सॉरी डिसेंबरमध्ये 6 वर्ष पूर्ण होतील आणि 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. सो तेव्हापासून ती माझ्या घरी दरवर्षीच्या गणपतीला असते आणि जी काही मदत लागते, गणपतीमध्ये जास्त कामं असतात, सो ते सर्व हेल्प करण्यासाठीच ती माझ्यासाठी एवढ्या लांबून येत असते आणि मी दरवर्षी तिची ना वाट बघतच असते. त्यामुळे मी आज सकाळी खूप एक्साइटमेंटमध्ये उठली होती, तिला घ्यायला जायचं होतं आणि इथे तर ती ट्रेनमध्ये बसूनही गेलेली होती. ती सकाळी 4 वाजताच ट्रेनमध्ये बसलेली होती, म्हणून मग ना ती 10 वाजेपर्यंत पोहोचणार होती कल्याणला. मला कल्याणला तिला घ्यायला जायचं होतं आणि नेमकं आज काय झालेलं, कृष्णाची स्कूल पण होती. आज सॅटर्डे होता तरी पण कृष्णाची स्कूल होती, कारण पावसामुळे थोडीशी स्कूल डिले झालेली होती, स्कूल बंद होती, तर सिलेबस राहिलेला होता. तर सिलेबस कवर करण्यासाठी ना त्यांनी स्कूल ठेवलेली होती आज सॅटर्डेची पण. मग मला एकदम टेन्शन होतं की आता याला पण सोडायला जायचं आणि मेन म्हणजे तिची गाडी येण्याचा टायमिंग आणि त्याचा स्कूल सुटण्याचा टायमिंग एकच होता. मग मी कृष्णाला त्या दिवशी ना लवकर घरी घेऊन आली आणि नंतर मग आम्ही इथे निघालो होतो तिला घ्यायला जाण्यासाठी. लोकलमध्ये एवढी गर्दी होती ना, मी 2 लोकल सोडल्या आणि तिसऱ्या लोकलमध्ये मी बसली होती, कारण कृष्णाला घेऊन नसतं पॉसिबल एवढ्या गर्दीमध्ये घुसणं. आणि ज्याच्याकडे काही लहान मूल वगैरे नसतं ना, ते आरामात तिथे असं दाबून वगैरे घुसून जातात आतमध्ये, एकमेकांना ढकलून वगैरे. पण मी तसं कृष्णासोबत करू शकत नव्हती, म्हणून मग मला 2 लोकल सोडाव्या लागल्या. गर्दी इतकी भयानक होती ना. आणि सकाळी मला काय वाटलेलं की सॅटर्डेचं तिकीट आहे आणि एवढी काही गर्दी नसेल, सॅटर्डे संडे बऱ्याच लोकांना सुट्टी असते, त्यामुळे गर्दी काही एवढी नसेल असं मला वाटलेलं. पण जेव्हा मी बघितली ना तर मी स्वतः शॉक झाली की आता एवढ्या गर्दीमध्ये कसं जाणार कृष्णाला घेऊन. पण ठीक आहे, मी लेडीज डब्यात काही गेली, because ladies डब्यात ना सहजासहजी जागा भेटत नाही आणि कितीही लहान मुलं असू द्या आपल्याजवळ, एकाएकी असं कोणी आपलं सीट सोडत नाही. पण दुसऱ्या डब्यात जर आपण गेलो ना तर जेंट्स लोकं उठून आपल्याला जागा देऊनच देतात आणि मग थोडंसं पॉसिबल होऊन जातं लहान मुलांसोबत. म्हणून आम्ही निघालो इथे आणि फायनली ट्रेनमध्ये आम्हाला सीट भेटलं होतं छान आणि आम्ही इथे फायनल निघालो होतो. कल्याणला आम्ही पोचलो तर आम्ही ह्या प्लॅटफॉर्मला उतरलो आणि माझी बहीण बघा तिकडे समोरच्या प्लॅटफॉर्मला होती. तर कृष्णाचं एवढं चाललेलं की मला जायचं आहे तिच्याकडे, तू इकडे का उतरली, मला तिकडेच उतरायचं होतं. आणि मग मी तिला सांगितलं कॉलवर की तू तिकडून ये, मी इकडून येते आणि आपण दोघं वरती भेटूया, तिथेच ट्रेन वगैरे चेक करूया की आपली बदलापूरची ट्रेन आता केव्हा आहे आणि मग तिथून जाऊया. सो आम्ही इथे भेटलो मस्त आणि इथे भेटल्याबरोबर बघा किती सारं प्रेम चाललेलं होतं. माझं तर काही म्हणजे रोलच राहिलेला नाही आहे माझ्या घरामध्ये. जे माझं माहेर आहे ना तिथे माझा काही रोलच राहिलेला नाही आहे. कृष्णा होईपर्यंत माझ्यावर सर्वांचं असं जीवापाड प्रेम होतं. मी दिसली म्हणजे असे सर्वजण एकदम धावून यायचे. पण आता मला कोणी बघतच नाही, सर्व त्याच्या मागे पडतात. तो दिसला की सर्व त्याला हक करतात, मला कोणी बघतच नाही की कशी आली आहे, काय आली, काहीच नाही. सगळ्यांचा रोल जो असतो तो फक्त त्याच्यासाठी असतो. आणि ती पण आता येताना तर मला 4-5 वेळेस बोलली की दीदी मी ह्या वेळेस ना फक्त त्याच्यासाठी आली आहे, तुमच्याकडे एवढा पाऊस होता ना तर मला टेन्शन येत होतं, मला यायचं नव्हतं, पण मी त्याच्यासाठी आली आहे. एवढ्यादा चाललेलं तिचं माझ्या मागे की नाही मी त्याच्यासाठी आली आहे दीदी ह्या वेळेस. आणि फायनली आम्ही आता इथे लोकलमध्ये बसलेलो होतो आणि कृष्णा जाम खुश होता. त्या दिवशी झोपण्याचं पण नाव घेत नव्हता. एवढ्यादा त्याला सांगितलं की झोप म्हणून, पण कृष्णा काही झोपत नव्हता. तरी पण आम्ही त्याला जसं तसं झोपवलं. येताना आम्ही नाश्ता करून घेऊन आलेलो होतो, समोसा कचोरी थोडंसं, कारण लगेचच घरी येऊन भाजी चपाती खाण्याची काही इच्छा नव्हती. ती पण बोलली की ठीक आहे लाईट लाईट नाश्ता करूया आणि थोडंसं झोपूया, कारण मी सकाळी 3 वाजेपासून उठलेली आहे. थोडंसं झोप वगैरे घेतली आणि घरातली कामांना सुरुवात केली. संध्याकाळी बरंच आम्ही आवरून ठेवलेलं होतं आणि तेवढ्या ते कृष्णाचे मित्र आले तर त्यांच्यासोबत ती खेळत होती थोडंसं. आता तिला कृष्णामध्ये मस्ती करण्याची सवय आहेच आणि मग बाकीच्या मुलांना पण ते आवडत होतं. मग ते बोलतात की आमच्यामध्ये पण खेळ ना, आमच्यासोबत पण खेळ. मग ती त्या लहान मुलांना थोडंसं खुश करत होती आणि त्यांच्यामध्ये मस्ती करत होती आणि त्यांना ते एवढं आवडत होतं की सर्व एकदम खुश होते. तिला बोलतात तू घरात जाऊच नको, तू आमच्यामध्येच खेळायला चल, आपण गार्डनला जाऊया. एवढं त्या मुलांनी म्हणजे तिच्यावर प्रेम दाखवलं एकाच दिवसात. कृष्णापेक्षा त्यांना जास्त आनंद होत होता.
खूप जोरात पाऊस सुटलाय आता आणि आमचं जे घरातलं आवर आवर आहे ती चाललेलीच आहे. दाखवते मी आम्ही काय काय करून ठेवलंय ते. तर इकडे बघा, फ्रीज खाली झालंय. फ्रीजवर जेवढाही सामान होता तो सर्व खाली झालाय. फ्रीजवरचं कव्हर जे आहे ते धुण्यासाठी काढलेलं आहे. त्यानंतर इकडे बेडरूम बघा, हे माझ्या सर्व साड्या ज्या आहेत ते यामध्ये पॅकिंग करून ठेवल्या आहेत. बाकी पसारा जो आहे तो पूर्ण पडलेला आहे. खूप मेसी पडले, मी काय दाखवणार नाही कारण खूप जास्त पसारा पडलाय घरामध्ये. आत्ता जेवण बनवायची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळचं जेवण बनवायचंय. मसाले भाजी बनवते काहीतरी. आणि तिकडे बघा काय चाललंय.
सो माझ्यासोबत घरातल्या कामांना मदत करून नंतर या मुलांसोबतसुद्धा छान मस्ती करून सगळ्यांसोबत अशी मस्त राहत होती. आणि आज तिचा पहिलाच दिवस होता. जसं जसं होईल तसं पुढचे दिवस पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता आहे ती बरेच दिवस इथे, गणपती बाप्पा वगैरे सर्व काही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि जसं आमचे दिवस निघतील तसं तुमच्यासोबत एक एक क्लिप मी शेअर करतच राहील.
सो चला, आता मी ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओची लिंक तुम्हाला सर्वात आधी भेटेल. Thank you so much for watching. Bye bye.